एकदा एक कावळा खूप दुःखी होता आणि तो नेहमी उदास असायचा. एक दिवस तो एका झाडाच्या फांदीवर बसून रडू लागला. कावळा रडत असताना त्याच्या डोळ्यातील अश्रू झाडाखाली बसलेल्या साधूच्या गालावर पडले. तेव्हा त्या साधूने वर पाहिले असता त्यांना कावळा रडत असल्याचे दिसून आले. त्यांनी त्या कावळ्याला विचारले, काय झाले तुला रडायला? कावळा म्हणाला, मी माझ्या आयुष्याला खूप कंटाळून गेलो आहे. मी खूप दुःखी आहे आणि मला कोणीच चांगले म्हणत नाही. बाकीचे पक्षी किती सुंदर आहेत, त्यांचे रंग किती सुंदर आहेत. मी जर ओरडायला लागलो तर लोक मला तिथून हुसकावून लावतात, काही खायला पण देत नाही. असे आयुष्य जगण्यापेक्षा कधी पण मेलेले चांगले. त्यानंतर साधू म्हणाले, आपण ज्या परिस्थितीत असतो त्या परिस्थितीमध्ये खुश राहायला शिकले पाहिजे. पण साधूचे हे बोलणे कावळ्याला समजले नाही. कावळा मोठमोठ्याने रडू लागला. ते बघून साधू कावळ्याला म्हणाले, तुला काय बनायचे आहे? माझ्याकडील दिव्य शक्तीने मी तुला बनवतो. त्यावर कावळा म्हणाला, मला हंस पक्षासारखे बनवा. साधू म्हणाले, ठीक आहे, पण तू अगोदर हंस पक्षाकडे जा आणि त्याला विचार की तू तुझ्या आयुष्यात खुश आहे का? तोपर्यंत मी तुझी इथे वाट पाहतो. त्यानंतर कावळा हंसाकडे गेला आणि म्हणाला, तू खूप आनंदी असेल ना? तुझा रंग किती सुंदर आहे. पांढरा रंग किती सुंदर आहे. पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे. तू खूप भाग्यवान आहेस की तुला इतका सुंदर रंग मिळाला. हे सर्व ऐकून राजहंस म्हणाला की पांढरा रंग देखील असा एक रंग आहे की तो मृत्यूनंतर वापरतात. मी माझ्या रंगाने खूप दुःखी आहे. माझा रंग उघडा आहे आणि त्या रंगाचा खूप राग येतो आणि मी इतका दुर्दैवी आहे की मला हा रंग मिळाला. कावळा म्हणाला की मग कोणाचा रंग चांगला आहे की ज्याच्या रंगाने तो कोण आनंदी असेल? राजहंस म्हणाला, पोपटाचा रंग खूप सुंदर आहे. कावळा पोपटाकडे जातो आणि म्हणतो, तू खूप आनंदी असेल, तुझा रंग खूप सुंदर आहे. हिरवा रंग खूप सुंदर आहे. प्रत्येकालाच त्याच्या घरात पिंजरा ठेवावा वाटतो. हा रंग किती सुंदर आहे. तू खूप भाग्यवान आहेस. पोपट म्हणतो, मित्रा, मी खूप दुःखी आहे. हा काय रंग आहे? एकच रंग आणि तो हिरवागार. कधीकधी तर खूप भीती वाटते की लोक येतील आणि मला पकडून पिंजऱ्यात बंद करून ठेवतील. मोर बघ, खूप सुंदर दिसतोय. त्याच्याकडे किती रंग आहेत.
रंगीबिरंगी ते खूप गोंडस दिसत आहेत. ते पाहण्यासाठी लोक येतात. माझा रंग झाडाच्या पानासारखा आहे. कधीकधी तो दिसत नाही. मी बसलोय की नाही हेही कळत नाही. मला माझ्या रंगाचा खूप तिरस्कार आहे. त्यानंतर कावळा मोराकडे जातो आणि मोराचा रंग पाहून खूप आनंदी होतो आणि मोराला म्हणतो, तुझा रंग किती सुंदर आहे. देवाने तुझ्या अंगावर सर्व सुंदर रंग दिले आहेत. तू खूप भाग्यवान आहेस. लोक तुझे सौंदर्य पाहण्यासाठी येतात आणि खूप आनंदी होतात. त्यावर मोर म्हणतो, माझा रंग माझ्यासाठी शाप आहे. माझ्या रंगामुळे लोक मला कैद करून प्राणी संग्रहालयात ठेवतात आणि मी जर जंगलात राहिलो तर त्या लोकांची नजर माझ्यावरच असते. मी नीट जगू शकत नाही आणि मरूही शकत नाही. ते मला मारहाण करून माझ्या पंखांचा व्यापार करतात. माझे जीवन किती कठीण आहे. माझे सौंदर्यच माझ्यासाठी घातक ठरले आहे. त्यानंतर कावळा साधूकडे आला आणि साधूंना म्हणाला, महाराज, मी स्वतःला इतरांपेक्षा कमी समजत होतो, पण मी विसरलो होतो की पितृपाठाच्या वेळी लोक मला घरी आवर्जून बोलवतात आणि छान छान नैवेद्य खाऊ घालतात. कावळ्याने साधूंची माफी मागितली आणि आनंदाने राहू लागला. तात्पर्य, स्वतःला कधीही कमी समजू नका. दुसऱ्याकडे असणाऱ्या गोष्टी चांगल्याच असतात असे नाही. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.